Maratha light infantry regimental centre येथे 31 आठवड्यांचे प्रशिक्षण यशस्वीरित्या पूर्ण केलेल्या अग्निवीरांना प्रमाणित करण्यात आले. Maratha light infantry commander Joydeep Mukherjee यांनी दीक्षांत पथसंचलनाची खुल्या गाडीतून पाहणी केली. प्रशिक्षण पूर्ण केलेल्या जवानांनी बँड पथकाच्या तालावर शिस्तबद्ध, दिमाखदार व उत्साही वातावरणात संचलन करत बेळगावमधील मराठा लाईट इन्फंट्री येथे अग्निवीर तुकडीचा दीक्षांत सोहळा पार पडला. मंगळवारी सकाळी रम्य अशा वातावरणात अग्निवीर प्रशिक्षणार्थींनी दिमाखदार संचलन करत सर्वांची वाहवा मिळवली. बेळगावमधील मराठा लाईट इन्फंट्री प्रशिक्षण केंद्रातून प्रशिक्षण पूर्ण केलेल्या 560 छात्रांनी देशसेवेची शपथ घेत देशाच्या संरक्षणासाठी कटिबद्ध असल्याचे वचन घेतले. यानंतर कमांडर जॉयदीप मुखर्जी यांनी प्रशिक्षण पूर्ण केलेल्या उत्कृष्ट अग्निवीर जवानांनी प्रशिक्षणाच्या विविध क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल गुणवंत अग्निवीरांचा ब्रिगेडियर यांनी Sucha Singh memorial medal Jairam Honrao, major S. S. Barad medal Purushottam Deshmukh, Naik Yashwant Ghatge Victoria Cross medal Rohit Donawade, colonel N. J. Nair आणि नायब सुभेदार Namdev Jadhav Victoria Cross medal Shubham Bhosale, Subedar honorary captain Keshavrao Talekar medal Mukesh Chamar अशा अग्निवीरांना सन्मानित करण्यात आले. अग्निवीरांच्या परेड संदर्भात brigadier Joydeep Mukherjee, commandant, Maratha light infantry regimental centre यांनी पुनरावलोकन केले. त्यांनी अग्निवीरांचे निर्भेळ योगदान आणि अत्यंत उच्च दर्जाच्या कवायतीबद्दल त्यांचे कौतुक केले. या परेडचे नेतृत्व अग्निवीर मुकेश चमर यांनी केले, तर मेजर अभिषेक कश्यप हे परेड नेतृत्व करत होते. यावेळी पंडित सुभेदार कृष्ण पाठक यांनी अग्निवीरांना राष्ट्रध्वजासमोर शपथ दिली. त्यामुळे हा सोहळा आणखीनच प्रभावी झाला. नव्याने प्रमाणित अग्निवीरांना संबोधित करताना पुनरावलोकन अधिकाऱ्यांनी त्यांना समृद्ध वारसा आणि भारतीय सैन्यातील सर्वात जुनी पायदळ रेजिमेंट म्हणून मराठा लाईट इन्फंट्रीच्या वैभवाची आठवण करून दिली. सैनिकाच्या जीवनात शिस्त आणि शारीरिक तंदुरुस्तीच्या महत्त्वावरही त्यांनी भर दिला. त्यांनी रेजिमेंटल सेंटरमध्ये आयोजित केलेल्या प्रशिक्षणावर आत्मविश्वास व्यक्त केला आणि तरुण सैनिकांना त्यांच्या भविष्यातील सर्वोत्तम सेवेसाठी शुभेच्छा दिल्या. परेड दरम्यान प्रशिक्षणाच्या विविध क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल राष्ट्रासाठी आपले अंतिम बलिदान देणाऱ्या रेजिमेंटच्या शूर सैनिकांना आदरांजली अर्पण करून शरकत वॉर मेमोरियल येथे मार्मिक पुष्पहार अर्पण समारंभाने प्रमाणित परेडचा समारोप झाला.
Number 5, conduct. Number 6, conduct.
अब सलामी मंच के सामने से नंबर 2 कंटीजेंट गुजर रहा है, जिसकी कमान संभाली है सौदे कंपनी से सेक्शन agnivir कैप्टन मुकेश जामकर।
अब सलामी मंच के सामने से नंबर 3 कंटीजेंट गुजर रहा है, जिसकी कमान कर रहे हैं तुर्की कंपनी से सेक्शन agnivir कैप्टन प्रजापति नरेश।
अब सलामी मंच के सामने से बलबीर निशान गुजर रहा है, जिसको बड़े शान से अपने हाथों में थामे हुए सेक्शन agnivir कैप्टन संकेत सोलंकी।
अब सलामी मंच के सामने से नंबर 4 कंटीजेंट गुजर रहा है, जिसका नेतृत्व कर रहे हैं पीली कंपनी के सेक्शन agnivir कैप्टन पूनम कीर्तन।
अब सलामी मंच के सामने से नंबर 5 कंटीजेंट गुजर रहा है, जिसका नेतृत्व कर रहे हैं जमालपुर कंपनी से सेक्शन agnivir कैप्टन नवीन पिल्ला।
अब सलामी मंच के सामने से नंबर 6 कंटीजेंट गुजर रहा है, जिसका नेतृत्व कर रहे हैं पुंछ कंपनी से सेक्शन agnivir कैप्टन गणेश पारदी।
तत्व आज की शपथ विधि परेड में परेड एडजुटेंट मेजर अभिषेक कश्यप शरकत पर सवार समीक्षा अधिकारी को सलामी देते हुए मंच के सामने से गुजर रहे हैं।
अब maratha light infantry regimental centre की शान समीक्षा अधिकारी को जोर से भरपूर सलामी देते हुए बैंड का नेतृत्व कर रहे हैं नायब सूबेदार एस पाटिल। कि माता पिता पर दिया जा ऑनरी।
इथं रेजिमेंटल सेंटरमध्ये बॅच नंबर 3/23 agnivir हे आज कसम घेतले. यांची 6 महिन्याचं ट्रेनिंग संपलं आज आणि ट्रेनिंग संपल्यानंतर हे आपले आपले पलटणत जाणार. हे आमच्यासाठी गर्वचा एक दिवस आहे, कारण गेलं 6 महिने हे agnivir इथं परिश्रम केलं आणि एक उच्च स्टँडर्डचं ट्रेनिंग त्यांना आम्ही देऊ शकलो. याच्यासाठी मी रेजिमेंटल सेंटर तमाम अधिकारी, जेसू साहेबान, इन्स्ट्रक्टर यांचा मी आभार प्रकट करतो. आणि हे अग्निवीरांचा बी मला लई गर्व आहे यांच्यावर. एवढं यांना वेळ जास्त भेटलं नाही, नुसतं 6 महिन्याचं ट्रेनिंग असतं यांचं आणि हे 6 महिन्यात हे ते करून दाखवले जे एक रिक्रूट तो करत होता, 8 ते 10 महिना घेत होता, हे नुसतं 6 महिन्यात हे ट्रेनिंग करून दाखवले. तर आजचा दिवस आमच्यासाठी एक गर्वचा दिवस आहे. अग्निवीरांचे आई वडील नाते संबंधी ते बी आले आहे इथं आणि आम्ही सगळं एकत्र मिळून आजचा दिवसचं पालन करतो आहे. आणि thank you, धन्यवाद आपण आले. मीडिया के सभी दोस्तों को बहुत बहुत शुक्रिया, आप सब आए और हमारे इस प्रोग्राम में हमारे साथ शामिल हुए. Thank you, Jai Hind.